मी बोलतोय, होय, तुमचाच गोपीनाथ मुंडे स्वर्गातून.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
मित्रांनो, मी बोलतो गोपीनाथ मुंडे. अहो, 9 डिसेंबरला आपल्या संतोषची हत्या झाली. आमच्या स्वर्गामध्ये सुद्धा ना भूकंप झाला, भूकंप. यमराज सुद्धा गडबडून गेले, हडबडून गेले आणि चर्चा सुरू झाली संतोषच्या निर्घृण हत्येची. पंकजा, तुला काय सांगू, अगं त्या दिवशी स्वर्गामध्ये आम्ही मॉर्निंग वॉकला फिरता फिरता विलासराव, आम्ही, बाळासाहेब ठाकरे, RR Patil, Vinayak Mete, अगं ढसढसा रडलो ग, रडलो ग आम्ही, ढसढसा रडलो. पंकजा, तुला काय सांग, काय करून ठेवले ग अगं तुम्ही हे बीडचं आपल्या. संतोषचा आत्मा अगं अजूनही भटकतोय ग, भटकतोय आत्मा. अगं मारलं तुम्ही त्याला एवढ्या क्रूरपणे, या नीच नराधामांनी मारलं ग त्याला. यमराज सुद्धा अगं पंकजा तुला काय सांगू, ढसढसा ढसढसा रडला. यमराज म्हणला, मी जरी मारलं असतं तर एवढं नसतं बरं का मारलं. गोपीनाथराव म्हणला, पंकजा तुला काय सांगू, अरे धनंजय तुला काय सांगू, अरे धनू कसे कार्यकर्ते सांभाळलास रे बाळा तू, अरे मी कसा महाराष्ट्र करून ठेवला होता रे, अरे मी त्या गुंडांना एन्काउंटर मध्ये मारलं रे तुला सांगतो, आणि महाराष्ट्र दहशत मुक्त केला. आणि आज माझा बीड याच दहशतीखाली जगतोय. रोज एक कहाण्या आम्ही टीव्हीवर पाहतोत रे, आम्हाला सुद्धा मोबाईलवर सगळं दिसतं. काल तर विलासराव मला चेष्टेनं म्हणाले सुद्धा, गोपीनाथराव बघा अहो, कसं होतं आपल्या काळात नीतिमत्ता, आता कुठे राहिली नीतिमत्ता? आणि म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, अरे धनंजय, धनू, अरे तू ऐक माझं, तू अजूनही या बीडला सावरण्याचं काम कर. हे पहा, हे गुंड सुंड, संपत्ती, पैसा आणि ही अफाट प्रसिद्धी, अरे सगळं तुमच्या पायाशी आम्ही लोळण घातलेले रे बाबांनो. पण एक लक्षात ठेवा, या गुंडांना थारा देऊ नका आणि नीतिमत्ता पाळून आपलं कर्तव्य बजावा. अरे हे मुंडे घराण्याला किती प्रचंड यातना होत ना. मुंडे परिवारातल्या अनेकाला आज झोप येत नाही. धनंजय मुंडे, माझं तुला एकच सांगणार आहे, या मुंडे परिवाराला बदनाम होऊ देऊ नको. ज्या बीडला या मी देशाच्या नकाशावर आणलं, ज्या परळीचं महत्व मी जगामध्ये नेलं रे, याच गोपीनाथ मुंडेचं हे गाव आहे रे, याच गोपीनाथ मुंडेचं हे घर आहे रे. त्याच्या घराला काळीमा लागू देऊ नका रे बाबानो. आणि तू आणि पंकजा दोघे मिळून याच्या गुन्हेगारीच्या विरोधात आवाज उठवा. अरे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा, तरच पुन्हा या निवडणुकांमध्ये तुम्हाला पुढे यश येईल. नाहीतर तुमची जी बदनामी आज चालू आहे ती कोणीही रोखू शकणार नाही. अरे गोर गरीब माणूस रडतोय ढसढसा, कुणाच्या जमिनी बळकवणे, कुणाचा त्रास देणे. अरे काय 109 मृतदेह सापडतात बेवारस. अरे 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 हेच का रे ते आपलं परळी, अरे हेच का रे ते आपलं मुंडे घराण्याचं नाव लौकिक. अरे मुंडे घराण्यानं किती नाव कमवलं. अरे मी शून्यातून विश्व निर्माण केलंय धनु, शून्यातून विश्व निर्माण केलंय. आणि तुम्ही काय करून ठेवलं रे हे महाराष्ट्रासमोर? काय हत्या केली त्या संतोषची, किती निर्घृणपणे. अरे जरी तुझा हात नसला त्याच्यात तर तुझ्या कार्यकर्त्यांचा हात आहे असं लोक म्हणतात रे. आर आर आबा तर म्हणतात कुठे नीतिमत्ता, कुठे तुमची गोपीनाथराव नीतिमत्ता? बघ माझी चेष्टा करतायत आर आर पाटील. अरे नीतिमत्ता नीतिमत्ता म्हणता म्हणले गोपीनाथराव, कुठे तुमची नीतिमत्ता? बघितलं. म्हणून फडणवीस साहेब, अहो मुख्यमंत्री साहेब, गोपीनाथ मुंडेचं स्वर्गातून दोन शब्द ऐका मित्रा. हे पहा, आम्ही तुम्हाला कार्यकर्ते म्हणून पाहिलं, आज महाराष्ट्राच्या सिंहासनावर काटेरी मुकुट घालून विराजमान झाला फडणवीस. पण लक्षात ठेवा, हा काटेरी मुकुट आहे, याला डाग लागू देऊ नका, याला कलंक लागू देऊ नका. तुम्ही जे बोललात मी सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही. जसं तुम्ही म्हणालात ना, पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल, आलात. आता म्हणतात सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही.
बघा, तुम्हाला गोपीनाथ मुंडेची शपथ आहे बरं का फडणवीस. हा गोपीनाथ मुंडेनं तळहाताच्या फोडासारखं ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांना वाढवलेलं आहे. अरे हा संतोष देशमुख माझ्या पंकजाचा कार्यकर्ता आणि माझी पंकजा तरी गप का बसली हे मला सुद्धा समजत नाही. फडणवीस, मी तुम्हाला काय सांगू, मी सारखा विचार करतोय. एक महिना झालं मला झोप लागत नाही स्वर्गामध्ये. अहो मी सुद्धा बेचैन आहे फडणवीस. जसं तुम्हाला आज त्रास आहे या महाराष्ट्राच्या राजकारणात, तेवढाच त्रास स्वर्गामध्ये हे सगळे विरोधी पक्ष मला त्रास द्यायला लागलेले आहेत. दररोज उठून माझ्यावर टीका करतायत, रोज मला म्हणतात, बघा गोपीनाथराव तुमच्या बीडमध्ये आहे का नीतिमत्ता, बघा गोपीनाथराव तुमच्या बीडमध्ये आहे का कायदा सुव्यवस्था, बघा गोपीनाथराव तुमच्या बीडमध्ये चाललेत काय काळे धंदे, बघा गोपीनाथराव त्या वाल्मिक कराडची संपत्ती बघा. अरे तो वाल्मिक माझ्याकडे होता रे, मी त्याला सांभाळलं, लहानाचा मोठा केलं. अरे वाल्मिक, हे तू काय करून ठेवलंस रे बाबा. हे पहा, माझं तुम्हाला सर्वांना एकच सांगणं आहे, वाल्मिक हे काय केलं एकदा सगळ्या जगाला सांगून टाका, एकदा जगासमोर सगळं येऊ द्या. अरे त्या मारेकऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी मिळून वाल्मिक तुम्ही सांभाळला असा तुमच्यावर आरोप केला जातोय. पण वाल्मिक, मला तुला एकच सांगायचंय, या गोपीनाथ मुंडेची शपथ आहे तुला. अरे या गोपीनाथ मुंडेनं तुला लहानाचं मोठं केलं, या गोपीनाथ मुंडेनं तुला आज करोडपती बनवलं, या गोपीनाथ मुंडेच्या नावावर आज तुमचं सगळ्यांचं करोडोचं साम्राज्य उभं राहिले. अरे काल तर काय सांगितलं की म्हणे धनंजयचा सुद्धा हात आहे. वाईट वाटलं. अरे म्हणले, मी म्हणलं माझा धनु असं नाही करू शकणार. वाल्मिकनं काय केलं हे पाहावं लागेल. पण वाल्मिक आणि धनु तुम्हाला दोघांनाही मी सांगतो बाबांनो, अरे या बीडला मी तळहाताच्या फोडासारखं जपलंय, या बीड मतदारसंघाला मी देशाच्या नकाशावर आणले रे. धनंजय तुला मी एकच सांगतो, अरे तू वाल्मिकीला मोठा केलास त्या बाबतीत कुणाचंही दुमत नाही. तुम्ही राज्य करा, सिंहासनावर बसा, पण नीतिमत्ता पाळा रे बाळांनो, तुम्ही नीतिमत्ता सोडू नका. आणि ज्या धर्मासाठी, ज्या समाज कार्यासाठी, या चांगल्या कामामध्ये तुम्ही जर या ठिकाणी अशी गुंडगिरी, दहशत, जमिनी बळकवणे, भ्रष्टाचार आणि गुंडगिरीला प्रोत्साहन जर देणार असाल तर माझा आत्मा स्वर्गातून ढसढसा ढसढसा रडतोय रे. यमराज सुद्धा माझी खिल्ली उडवतोय. यमराज म्हणतोय, बघा गोपीनाथराव, अहो मी सुद्धा एवढ्या क्रूरपणे मारलं नसतं संतोषला, एवढ्या क्रूर पद्धतीनं या कार्यकर्त्यांनी मारावं.
कोण आहे ते शोधून काढलं पाहिजे. तुम्ही सुद्धा जगासमोर काय ते सगळं वाल्मिक सत्य सांगून टाका. अरे, दररोज एक नवीन आरोप व्हायला लागलेत आणि म्हणतात की धनंजय सुद्धा तुझ्या पाठीशी आहे. छोटा आका, मोठा आका, हे धसांचं ऐकून ऐकून कान फिट होऊन गेले. पण काय चाललंय? हे धसाचं धसकट कधी निघणार आहे आणि कधी माझा बीड एक सुजलाम सुफलाम बीड, माझ्या स्वप्नातलं बीड जिल्हा, माझ्या स्वप्नातला हा जिल्हा मला घडवण्यासाठी मी तुमच्या हातामध्ये कमान सोपवलेली आहे. धनंजय, तुम्ही पक्ष बदलला, मला बिलकुलही वाईट वाटलं नाही. पण तुम्ही ज्या अर्थी गुंडांना थारा द्यायला लागलात, असा तुमच्यावर जाहीर आरोप दररोज भारतीय जनता पार्टीचेच नेते करायला लागलेले आहेत, याचं मला प्रचंड दुःख होतंय. पण धनंजय मुंडे, तुम्ही तुमचं राजकारण जरूर करा, तुम्ही सिंहासनावर बसा, पण एक लक्षात ठेवा, या सिंहासनावर बसताना जी शपथ तुम्ही घेता की मी माझ्या पदाला, निष्ठेला कलंक लागू देणार नाही. पंकजा, अगं पंकजा, तू बोल ना जरा, कारण तू जर नाही बोललीस तर लोकांमध्ये गैरसमज वाढतोय पंकजा. हे पा पंकजा, तू तुझा कार्यकर्ता होता. अगं, तू माझ्या गडावर नाही आले तर चाललं असतं, पण त्या 12 तारखेला तू त्या संतोष देशमुखच्या घरी संतोषच्या कुटुंबाला भेट देणं ही काळाची गरज होती पंकजा. हे बघ, तुला हे बोलायचं धाडस कोण करणार आहे? कोणीही नाही करणार. हे पहा, फक्त मी तुला स्वर्गातून एकच विनंती करतो पंकजा, तुम्ही राजकारण जरूर करा, पण गुंडांना थारा देऊ नका. नीतिमत्ता बाळगा. अगं, ह्या गोपीनाथ मुंडे किरायच्या घरामध्ये राहून तुम्हाला आज बंगल्यात बसवलंय. या गोपीनाथ मुंडेनं तुम्हाला प्रतिष्ठा दिली, या गोपीनाथ मुंडेनं तुम्हाला मंत्रीपद दिली, या गोपीनाथ मुंडेनं तुम्हाला देशाच्या नकाशावर आणलं, या गोपीनाथ मुंडेनं तुम्हाला करोडपती केलं. अगं, अजून काय करू एक बाप म्हणून? मला जे शक्य आहे ते मी केलं. आता माझ्या सुद्धा मृत्यूच्या बाबतीत अनेक तर्कवितर्क काढले जातात, पण पंकजा, मला कशाची पर्वा नाही. पण संतोष देशमुख जो म्हणतोय मला न्याय द्या, मला न्याय द्या, मला न्याय द्या, अगं ऐका, तू सर्वांनी मिळून आवाज उठवला पाहिजे आणि गुन्हेगारांना फाशीपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि तर संतोष जे म्हणतोय मला न्याय द्या, मला न्याय द्या, मला न्याय द्या, मला न्याय द्या.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.